हो.
हां, बंद होते.
नमस्कार.
नमस्कार.
मी ALVIRON organic प्रतिनिधी महेश चौखंडे.
हो, बोला.
अ, आत्ता सध्या मी एका ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहे.
हो.
तर आपण त्या शेतकऱ्याचं मनोगत ऐकूया.
हो.
साहेब, नाव सांगा तुमचं.
मारुती माळाप्पा सांगोलकर.
गाव?
हुलजंती.
हुलजंती.
हां, राहणार अ, हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. हो.
जिल्हा सोलापूर. बरं, आपण ह्या ह्या तुमच्या ऊसासाठी अ, साधारण एक चाळीस दिवसापूर्वी टेक्नॉलॉजी दिली होती.
हो, टेक्नॉलॉजी दिली होती.
जर्मन टेक्नॉलॉजी जी दिली होती त्याचा तुम्हाला काय रिझल्ट वाटला?
हो. म्हणजे चाळीस दिवसाच्या पाठीमागं ऊस अ, बारीक होता सर.
हां.
अ, सोडल्यावर चांगला रिझल्ट होता.
बरं, आता कांडे किती झाले?
आता चार पाच चार पाच कांड्या झाले.
चार पाच कांड्या झालेत. बरं, तुम्ही आपलं हे प्रॉडक्ट वापरून समाधानी आहे?
हो, समाधान.
धन्यवाद, धन्यवाद.